नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड आफ्टरनून. दुपारचा टायमिंग झाला आहे आणि योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्याचं चहा पाणी जेवण झालं का? तर आमचं झालं आहे. म्हणजे माझं माझा उपास आहे आज, एकादस आहे, त्याच्यामुळे मी काही नाही खाल्लं. आज रानात जावं म्हणलं होतं, काम होतं, पण पहाटे लईच पाऊस झाला. तर माझा आहे उपास आज एकादस. मी काय अजून फराळीचं बिराळीचं काही केलं नाही. पाहिजे शाबू खाल्ल्यावर जरा पोटाचा त्रास होतोय. तर आईनं केलंय ही काय खाती आई?
शेवयाचा भात.
हा,
शेवयाचा भात.
आईनं केलाय शेवायचा, आईला केलाय शेवायचा भात. कशावर खाती?
आंबा पिळला की.
हा,
आंबा पिळला.
शेवायचा भात केलाय, भाकरी करू का तर नको म्हणली.
मग बाबा करत नाही. ते कांच्याला करायचं.
जायची आई पुढच्या आठवड्यात मुंबईला राहते म्हणली, महिना दोन महिने तिकडं.
करायचं.
शेवायचा भात केला आई खाती डब्यात. इथे एक आंबा आहे म्हणलं, ते आंबा खा. काय पिळलाय म्हणते आंबा त्यात.
हो.
मला म्हणते खा, तुला एकादस आहे.
काय तर मन नको आता.
ऊन पडलंय लय, पाऊस बी झालाय, प्यायचं पाणी आणायचंय. इकडे शिवाय शिवाय जावं लागा नाही अजून. हो का, शिवाय तिकडं गाडीवर बसलाय. कोणाची गाडी? मॉडेल किती आहे तसं बसल्यावर. शिवाची गाडी आहे. शिवा म्हणतो आमची गाडी आहे, मी बसणार मी त्या. शिवाचं घर तो का तिकडं आहे. शिवा नसल्यावर, मी नसल्यावर मग आमच्या आईला पाणी ही देतो आणून काय मागितल्यावर, आहे का नाही?
हो.
जेवला का शिवा का नाही अजून? काय खाल्लं? हा का रे? कसला
एखादं धरले झाली.
तो काय कसला उपास? एकाच असते काय? बघा म्हाताऱ्या माणसाने एखादं धरली. कितवीला आहे शाळेला? पाचवीला. पाचवीला पोरगा आहे आणि त्यांनी धरली एकादस. पांडुरंग तुला पावता का मग लवकरच? लवकर लगीन होतंय तुझं का नाही? लगेच करायचं लगीन. आता मला काय शाबू करायला म्हणलं होतं, पण आता काय नाही, बघू काय आताच नाही काय करत. भूक लागल तेव्हा करेन. आता मला बी जायचंय रानात, ते का काठाड्या गोळा करायला यावं मग यायचं होतं जेसीबी, पण काय त्याला मुहूर्तच लाग नाही, ते पाऊसच येतोय रोजच. का खा की त्यो
सांगतात
सांच्याला खराब होऊन जाईल, राहू दे.
नाही होत, खराब होत नाही.
खा खा की सांच्यापाशी काय, सांच्याला चहा बिस्किट काहीतरी खाल्लं किंवा भात केला तरी चालतो. मग कशाला ठेवते ते, खराब होऊन जाईल, खा.
अरे
आता भात खाल्लाय ना अजून बी संध्याकाळच्याला ठेवायला लागले आहे त्यातला एवढं.
सरा नाही बघ. सरा नाही.
टाक खाऊन तेवढा पाणी घेऊन हे करून ते खराब होईल पुन्हा संध्याकाळच्याला लाळीन होतो शेवायचा भात.
नाही उतरत.
माशा हंती माशा वाजते ते. तर मित्रांनो पाऊस आहे का तुमच्याकडे? कुठल्या कुठल्या भागात पाऊस पडलाय, कुठं कुठं नाही? आमच्याकडे तर भरपूर पाऊस झालाय. <clears throat> आज सकाळ धरून लय होतं काम बी होतं मला. उद्याशाला भाऊचं मासे काय मग गहू नीट केलं, कपडे होती बादली भरती, कपडे धुली, काय गेलेलो कार्यक्रमाला कपडे तशीच होती. आणि इथं आहे जरा खराट पाणी काय ते निघतच नाही.
हम्म.
आणि पावसाचं पाणी न सा धरायला म्हणलं, पण ते पावसाचं पाणी काय आता पत्र होतं, पावसाचं पाणी आम्ही धरायचो, त्याने आंघोळ कपडे धुवायचो. पण आता काय पावसाचं पाणी धरता येत नाही. <clears throat> मग कपडे होती बादलीवर धुवायची, कपडे धुली, चहा पाणी झालं, भात केला, परत गहू नीट केलं. गव्हात रात्री आलतं गहू शहर दीडशेचा आदलिकसं होतं गहू, मग शेत गहू आहे चांगलं, म्हणलं उद्या माशिकाला होत्याला पोळ्या करायला, म्हणून ते गहू दळून आणायचे, ते अजून गिरणीत ठेवायचे, ते नुसतं नीट करून ठेवलंय पीठ, पीठ आणायचं दळून अजून. तर आई भात खाऊन अजून संध्याकाळच्या ठेवायला लागली, तिच्या म्हणजे संध्याकाळी कोण राबत बसायचं. आता काय अर्ध्या पोटाने सुटायचं काय
फिरतच नाही रे.
सरायला किती काय भात हाय तेवढा तेवढाच खायचा, थोडाच करायचा मग गरम गरम, जास्त जास्तच झाला जरा. त्या आंबा तर कसं खायचं, आंबा खराब व्हायला लागला. चारच आंबा होतं, एक राहिलाय अजून आंबा. लय मोठं मोठं आंबा होतं, केवढा आंबा आहे, लय मोठा आंबा आहे ते.
करा.
शिवा तुला त्या दिवशी दिल्याला खाल्ला का? चांगला निघाला का? पिकला होता का? शिवाला एक दिलता आंबा त्या दिवशी, चार पाच आंबा आणलं होतं आम्ही, चार ठेवलं आणि त्याला एक दिलता. <clears throat> आता मी आंबाच खाईन, आता मी नाही काय खात, फराळीचं नाही करत. शाब शाबू खाल्लं की माझं पोट दुखतंय लय.
खाऊन टाक तेवढा, तेवढा खाऊन टाक आंबा.
शाबून नाही जमत मला, शाबून ते मोबाईल पडला खाली, शाबून त्रास होते जरा, त्यामुळे शाबू नाही खात. पोरांनी चढाई केली काय किती ही
वा हे बोट.
फळी चढाई केली या. मग शिवा काय म्हणतो अजून, कवा शाळा चालू व्हायची, किती तारखेला?
नऊ जूनला.
नऊ जून. मग आज आज सात तारीख आहे की का, सोमवारपासूनच म्हण की मग.
आता उद्या परवा. हम्म.
आता कितवीला गेला?
पाचवी.
आता पाचवीला गेला. मा किती पडली चौथीला मार्क?
आम्हाला श्रेणी असते.
होय, कसली श्रेणी होती?
सगळीकडे अ अ वन अ.
ए प्लस का नव्हती?
हा.
प्लस नव्हती का? ए प्लस म्हणजे एक नंबर अजून, ए म्हणजे त्यातल्या त्यात एक नंबर.
हा. हम्म.
<clears throat> आता हायस्कूलला जाणार म्हणते मग, कुठं इथंच का दुसरीकडे?
हम्म. गावात.
का दुसरीकडे टाकले कुठं पापाने?
दुसरं काय माहित आहे.
होय, आपल्यात बी चांगलं झाले आता, सेमी इंग्लिश सारखं झालं.
हम्म.
शिवा गेला पाचवीला शाळेला, झाला पोरांच्या सुट्ट्या संपत आल्या. आता शाळा चालू झाल्या, शाळा चालू झाल्यावर पोरांना ते आता कर म्हण का लगेच शाळेत गेल्यावर.
काय माहिती आता.
रोज ही केले ना फिरल्याला रोज.
हा.
आता सोमवारपासून काय अडकून टाकले नाही झाले की फिरा येत नाही काय नाही.
हम्म.
जेवला का नाही?
जेवलो की.
शाबू खाल्ला म्हणतो आहे का नाही? आंबा खायचा काय आपण मग दोघांनी?
नको खावा.
मी बी आता नाही काय फराळाचं करत, फराळाचं खाल्ले की माझं ते पोट त्रास होतोय जरा, त्याच्यामुळे नाही काय खात.
त्यांची
बिल बिल झालं एका बाजूने. तर मग मित्रांनो, पाऊस कुठल्या कुठल्या भागात पडलाय, कुठल्या कुठल्या नाही. आणि परवा दिवशी माझा बड्डे होता आणि माझ्या सर्व फॅमिलीने बऱ्याच जणांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे, सगळ्याचं मनपूर्वक आभारी आहे. आणि असंच तुमची मला साथ सपोर्ट राहू द्या. वाढदिवस कधी कवा कवा मला कोणी ववाळलं नाही काय नाही. आमच्या तर आईने कधी वाढदिवस साजरा केला बी नाही, कधी कधीच नाही पहिल्यापासूनच काय.
नाही ना, तसलं ना नव्हतं तसलं काय.
पण आता पोराने त्या दिवशी पुण्यात गेल्यावर केला, पोराने दोन तीन ठिकाणी साजरा केला. नाहीतर पहिलं काय नव्हतं, वाढदिवस नव्हतं असलं काय नव्हतं कधी कसला. आईला तर माझा वाढदिवस कुठल्या महिन्यात असं ते पण माहित नाही, आईला पण माहित नाही. पण झाला माझा पाच जूनला बड्डे. आणि परत एकदा मला वाढदिवसाला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल मी सगळ्याचा आभारी आहे. तुमची साथ संगत अशीच राहू द्या. चला मग मित्रांनो, कुठल्या कुठल्या भागात पाऊस पडलाय नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमचा हा चॅनल कसा वाटला कसा नाही, ब्लॉग कसा वाटला नक्कीच आमचे कमेंट करून सांगा. आता काय कमेंट करणारे असते ती वेगळी, काय असते ती चांगली ना, असू दे काय असेल ते असेल. आई पण जाणार आहे पुढच्या आठवड्यात चार पाच दिवसांनी मुंबईला. बहीण म्हणले आणून सोडव तिकडं, इथं घर पाडल्यामुळं जरा. तर रात्री म्हणते तिकडं आठ पंधरा दिवस, काय महिना दोन महिना. त्या बादल्या आतमध्ये ठेवल्या होती भरून.
हम्म.
हा ते डबा आंघोळीचा तर फुटलाय सगळा.
हा. तुमचा चिरलं काय तू?
कवाचा डबा आहे ते आमचा भाऊ होता तवा, त्याच्या वर्ष दोन वर्ष झालं डब्याला, त्यात पांढरा डबा आहे. तिथं साबण होता सगळा भिजला, त्या ह्याच्यावर साबण होता आतमध्ये ठेवला मी बाथरूम मध्ये होता.
झाला का मग?
पावसाने सगळा इगरूनच गेला, कपडे धुवायला गेल्यावर बघितलं तर.
चला मित्रांनो, मग खातो आंबा मी पण एक काहीतरी आता, आणि जायचंय मला बाहेर रानात, काय आता जाऊन येतो, चिकुल आहे सगळा. पण चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा आमचा ब्लॉग वाटला नक्की आम्हाला सांगा. आणि परत एकदा माझ्या वाढदिवसांनी सगळ्यांना मला शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल मी सगळ्याचा आभारी आहे. धन्यवाद.